मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे.
आज आपण बघूया बुधवारी जन्मलेल्या मुलींसाठी अर्थासहित पंधरा निवडक नावे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे अन्वी. अन्वी नावाचा अर्थ आहे समुद्र आणि वनाची देवी. लावण्या. लावण्या नावाचा अर्थ आहे सौंदर्य. विभा. विभा नावाचा अर्थ आहे तेजस्वी किरण. नीला. नीला नावाचा अर्थ आहे नीलम. गीतिका. गीतिका नावाचा अर्थ आहे एक लहान गीत. सर्विका. सर्विका नावाचा अर्थ आहे ब्रह्मांड आणि संपूर्ण. आयुषी. आयुषी नावाचा अर्थ आहे दीर्घायुषी. जान्हवी. जान्हवी नावाचा अर्थ आहे पवित्र आणि गंगा नदी. आद्या. आद्या नावाचा अर्थ आहे पहिली शक्ती. अनिका. अनिका नावाचा अर्थ आहे भाग्यवान. ज्ञानवी. ज्ञानवी नावाचा अर्थ आहे जाणकार. ज्ञापिका. ज्ञापिका नावाचा अर्थ आहे हुशार. अद्विका. अद्विका नावाचा अर्थ आहे अद्वितीय. दिव्यांशी. दिव्यांशी नावाचा अर्थ आहे दैवी अंश. ईशानी. ईशानी नावाचा अर्थ आहे शक्ती. मिहिका. मिहिका नावाचा अर्थ आहे धुके आणि सौम्य. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.